भारत देशात फक्त एकच गॅरंटी चालते, ती म्हणजे मोदी गॅरंटी. मागील दहा वर्षात आपला देश पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली जागतिक महासत्ता बनत आहे. अयोध्येतील श्रीराम मंदिर उभे होत आहे, ते केवळ नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामुळे. सबका साथ सबका विकास संकल्पनेतून आम आदमीचा विकास मोदी सरकारने केला आहे. महायुती म्हणून एकजुटीने निवडणूक लढवल्यास विरोधक औषधालाही सापडणार नाही. अत्यंत प्रामाणिकपणे आणि एकनिष्ठेने लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीला सामोरे जाऊया. विजय आपलाच आहे.
महायुतीच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मेळाव्याच्या निमित्ताने मी थोडक्यातच आपले विचार मांडण्यासाठी आपल्या इथे उभा आहे. सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करेन की काही आमच्या कार्यकर्त्यांना बसण्याची सोय झाली, कारण का तेवढेच कार्यकर्ते बाहेर उभे आहेत. आमच्या सगळ्यांचा थोडा अंदाज चुकला आणि म्हणून आपल्याला हा ही गैरसोय झाली, यासाठी मी मनापासून आपली दिलगिरी व्यक्त करेन. मी तेव्हाच आमच्या पत्रकार मित्रांना सांगितलं, जेव्हा याबद्दल पत्रकार परिषद घेतलेली, की आमच्या महायुतीचे सगळ्याच घटक पक्षांनी आम्ही एकत्र आल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तर असं कुठलंच मैदान नाही जे आमच्या महायुती भरू शकणार नाही, एवढी ताकद आमच्या ह्या महायुतीच्या सगळ्याच पक्षाची आहे. बांधवांनो, माझ्यानंतर सगळे प्रमुख नेते बोलणार आहेत, पण मी एक कार्यकर्ता म्हणून, आपला सहकारी म्हणून आपल्या सगळ्यांसाठी हा दोन हजार चोवीस वर्ष हा फार महत्वाचा आहे. माझ्या अगोदरच्या मान्यवरांनी, आपल्या आपल्या जिल्हाध्यक्षांनी आपल्याला सांगितलं आहे की बाबा आमच्या आमच्या प्रमुख नेत्यांनी, मग अजितदादा पवार साहेब असतील, सन्मान्य एकनाथ शिंदे साहेब असतील, ह्या सगळ्या प्रमुख नेत्यांनी महायुतीमध्ये येण्याचा निर्णय का घेतला? आज सन्मान्य राणे साहेब मोदी साहेबांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आपला भारत देश हा महासत्ता कसा बनेल त्यासाठी दिवस रात्र सगळे काम करत आहे. आज गेली दहा वर्ष सन्मान्य मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेला आपला भारत देश, या देशामध्ये फार मोठे बदल होत चाललेले आहेत. एक विकसित भारत म्हणून आपला देश आज अन्य महासत्तेच्या स्पर्धेमध्ये अतिशय गती गतिमान पद्धतीने पुढे जातो. आपण सर्वजण महायुतीचे कार्यकर्ते म्हणून जेव्हा या निवडणुकीसाठी लोकसभा असो आणि नंतर येणारा विधानसभा, या निवडणुकीच्या निमित्ताने जेव्हा लोकांच्या समोर आपण जाऊ तेव्हा आपण आत्मविश्वासाने मतदारांना समजवलं पाहिजे, बोललं पाहिजे, विश्वासात घेतलं पाहिजे की आज आपल्या भारत देशाला मोदी साहेबांसारख्या नेतृत्वाची का गरज आहे. आज गेली दहा वर्ष मोदी साहेबांच्या नेतृत्वात असलेला भारत आणि दोन हजार चौदाच्या अगोदर काँग्रेसच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये असलेला भारत देशामध्ये काय फरक आहे हे सांगणं सांगण्याचं काम आपल्या सगळ्यांचं आहे.
आज आपण हक्काने आणि अभिमानाने जेव्हा सांगतो की आपल्या या भारत देशामध्ये फक्त एकच गॅरंटी चालते, ती म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांची गॅरंटी, हे आपण अभिमानाने लोकांना सांगितलं पाहिजे. आपण प्रत्येक आपल्या आपल्या तालुक्यामध्ये फिरत असताना जे केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या ज्या असंख्य योजना आहेत त्या योजनांच्या लाभार्थींशी बोलणं, त्यांना जाणीव करून देणं की आज आपल्याला जो हा लाभ भेटतोय तो आमच्या केंद्र सरकार आणि मोदी साहेबांच्याच मुळे मिळतोय, हे जाणीव करून देणं हे आपल्या सगळ्यांचं काम. प्रभाकरजींनी बोलत असताना मोदीजींच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारने, एनडीएच्या आमच्या सरकारने गेल्या दहा वर्षामध्ये जे ऐतिहासिक असे निर्णय घेतले, या निर्णयाबद्दल आपण फक्त बोलतच राहायचो, कल्पना करत राहायचो. आपण आज आता जे बावीस जानेवारीकडे आपण जेव्हा पाहतो, प्रत्येक आपल्या या देशातल्या हिंदू समाजातला व्यक्ती विचार करत बसायचा की बाबा अयोध्यामध्ये राम मंदिर कधी होणार. असंख्य मोठ्यातले मोठे आंदोलन झाले. या बावीस तारखेला जेव्हा अयोध्यामध्ये राम मंदिर उभं राहणार आहे, आपण कल्पना पण करू शकतो नाही असं काम मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला अनुभवायला भेटत आहे. हे काम मोदीजींचं सांगणं आपलं काम आहे. या दहा वर्षामध्ये सबका साथ सबका विकास हे हे ब्रीद वाक्य नजरेसमोर ठेवून समाजाच्या प्रत्येक घटकासाठी महत्वाकांक्षी निर्णय आणि योजना देऊन आमच्या मोदीजींनी त्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन केलं आहे. या सगळे जे महत्वाचे निर्णय शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, बारा बलुतेदारांसाठी, महिला वर्गासाठी जे महत्वाचे निर्णय घेतलेले आहेत, या सगळ्या निर्णयाला लोकांमध्ये घेऊन जाण्याचं काम हे आपण आपल्या माध्यमातून पुढच्या दोन महिन्यामध्ये करायचं. कोणालाही भेटल्यानंतर आपण स्वतः त्याच्याशी वैयक्तिक चर्चा केल्याच्या पलीकडे आमच्या केंद्र सरकारने तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल आणले हे सांगण्याचं काम महायुतीच्या आपल्यासारख्या प्रत्येक कार्यकर्त्याचं आहे. बांधवांनो, हे युद्ध आहे. आपल्या भारताला खऱ्या अर्थाने आपल्याला विकसित भारत म्हणून बघायचं असेल, भारतीय म्हणून आपल्याला जो अभिमान मोदीजीने आज विश्वामध्ये मिळवून दिलेला आहे, आज विश्वातला कुठलाही, जगातला कुठलाही राष्ट्रपती असो, पंतप्रधान असो, तो जेव्हा आपल्या भारताकडे पाहतो तेव्हा तो आदराने पाहतो, अभिमानाने सांगतो की मी मोदीजींचा मित्र आहे, नरेंद्र मोदीजी हे खरे बॉस आहे. हे सांगण्याचं काम आपल्या पंतप्रधानांबद्दल करतायत आपल्या.
ह्याबद्दल भारतीय म्हणून आपल्या प्रत्येकाला अभिमान वाटला पाहिजे. बांधवांनो, महायुती म्हणून आपण जेव्हा एकत्र येतो तेव्हा तुम्ही विचार करा की आपण अगर एक एक ताकदीने अगर या जिल्ह्यामध्ये उभं राहिलो तर आपल्या समोर कोण आहे का? औषधाला पण कोण मिळणार आहे का? साधं या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या तेव्हा तुम्ही पाहिलं असेल, अहो समोरचे जे काही विरोधक आहेत त्या विरोधकांना साधे उमेदवार पण भेटायला मारामारी होईल, शोधायला लागायचे बाबा आम्हाला पॅनलला दोन तरी उमेदवार द्या, अशी परिस्थिती समोरच्या आपल्या विरोधकांची असायची. फक्त आपण जेव्हा प्रामाणिक पद्धतीने एक दुसऱ्याचा हात धरू, एक विश्वासाने हात धरू की नाही मी माझ्या मित्र पक्षाला कोणीही पराभूत करत असेल तर मी सहन करणार नाही, ही भावना जेव्हा महायुती म्हणून आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये येईल तेव्हा मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, या पुढच्या कुठल्याही निवडणुकीमध्ये महायुतीशिवाय दुसरा कुठलाही उमेदवार निवडून येणार नाही, एवढी परिस्थिती आमच्या या जिल्ह्यामध्ये निर्माण होईल. आणि आहे तशी परिस्थिती. आज काँग्रेसची काय परिस्थिती आहे तुम्ही सांगा. राहुल गांधीजींची काय आज त्यांची कुठेतरी मणिपूरमध्ये ती भारत जोडो न्याय यात्रा कुठली सुरू केलेली आहे. आणि आजच्याच दिवशी पंचावन्न वर्ष बांधवांनो, पंचावन्न वर्ष जे देवरा कुटुंब गांधी कुटुंबावरून निश्चयाने राहिलं, आज मिलिंद देवराजी आज आपल्या महायुतीमध्ये काही तासांमध्ये प्रवेश करतील. हा राहुल गांधीजींचं फार मोठं अपयश आहे. जो नेता आपल्या काँग्रेसच्या निष्ठावान कार्यकर्त्याला न्याय देऊ शकला नाही तो भारताच्या जनतेला न्याय देऊ शकेल का? हा प्रश्न तुम्ही प्रत्येक नागरिकांना बांधवांनो विचारला पाहिजे. म्हणून या निमित्ताने आपल्याला मी विनंती करतो, बांधवांनो, काम करत असताना आपल्याकडे असंख्य विरोधी पक्षाचे लोक येणार, चर्चा करणार, पण आपण या रत्नागिरी या सिंधुदुर्गाची जनता म्हणून, मतदार म्हणून, कार्यकर्ते म्हणून तुम्ही विचार करा की गेली दहा वर्ष आपण जो निवडून दिलेला जो खासदार आहे त्यांनी आपल्या आपल्यासाठी नेमकं काय केलं हा प्रश्न पहिले स्वतःला तुम्ही विचारा. तुम्हाला उत्तर भेटतं का हे पहा. दहा वर्ष आमच्या या रत्नागिरी सिंधुदुर्गाला एक जे कलंक आहे, जो काळा डाग जो लागलाय त्याचं नाव आहे विनायक राऊत. आणि हे विनायक राऊत हा डाग पुसण्याचं काम ह्यावेळी लोकसभेला आपल्याला करायचंच आहे. हा संकल्प या निमित्ताने आपल्याला करायचा आहे. मग त्याच्यामध्ये कुठलीही तोड तडजोड करू नका. तुम्हाला फोन करतील, आम्ही दाखवतील, तुमच्याशी चर्चा करतील, तुमच्यावर मुद्दामून फोटो काढायला येतील आणि मग फोटो मुद्दामून त्या सोशल मीडियावर फिरवतील, पण तुम्ही निर्धार करा, तुम्ही निश्चित राहा की नाही मी महायुतीच्या बरोबर कुठल्याही पद्धतीचा चुकीचं काम करणार नाही, चुकीच्या जागेत दिसणार नाही. निवडणुकीच्या काळात आपण स्वतःला काही गोष्टी सांभाळून वावरायचा. सगळ्याच गोष्टी आपण करायला गेलो तर लोकांमध्ये आपल्याबद्दल संभ्रम निर्माण होतो, अविश्वास निर्माण होतो. याबद्दल या कुठल्याही गोष्टी तुम्ही करू नये एवढी विनंती मी ह्या निमित्ताने करेन.
आमचे प्रभाकर सावंतजींनी सांगितलं, या महायुतीमध्ये आम्ही मोठे भाऊ आहोत. मोठे भाऊ म्हणून त्याग हे सगळे वाक्य त्यांनी वापरले. पण सावंत साहेब, त्याग पण किती करायचं ह्यालाही मर्यादा आहे, सहन पण किती करायचं हेही मर्यादा आहे. कुटुंब म्हणून जेव्हा आम्ही भाऊ भाऊ म्हणून आपण तिघं भाऊ म्हणून जेव्हा आपण वावरू तेव्हा एक दुसऱ्याला सांभाळणं, एक दुसऱ्याला सुरक्षित ठेवणं आणि एक दुसऱ्याच्या अंगावर आलेला कुठलाही शत्रू हा माझा शत्रू म्हणून जेव्हा आपण समोरे जाऊ तेव्हा निश्चित पद्धतीने आपल्याला कोणीही हलवू शकणार नाही, कोणीही हलवू शकणार नाही. म्हणून या निमित्ताने परत एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करेन की आपण एकजुटीने परत एकदा जसं आमच्या अजितदादा पवार साहेबांनी भूमिका घेतली, जसं आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी भूमिका घेतली, आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, राणे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, आमच्या देवेंद्र फडणवीसजींचा हात बळकट करण्यासाठी, आमच्या रवी चव्हाण साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला महायुतीचं सरकार म्हणून एकत्र येऊन एक ताकदीने या निवडणुकीकडे पाहायचंय, एवढी विनंती आपल्याला या निमित्ताने करेन आणि इथेच थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.